मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे आता स्किन रिसेट सराव करा. आता स्किन रिसेट करण्याचा सराव करा. काय ते बघूया. स्किन इंटेलेक्च्युअल मध्ये आता एक नवी पद्धत व्हायरल झाली आहे, जिचे नाव आहे स्किन रिसेट. ही आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी का खास आहे ते जाणून घेऊया. काय ते बघू. जर आपण सतत मुरमे, जळजळ वा ड्रायनेसशी झुंजत असाल, आपण कोणतेही उत्पादन वापरत असाल तर कदाचित त्वचा रिसेट करण्याची वेळ आली आहे असे समजा. हा आमचा दावा नाही, तर सोशल मीडियात व्हायरल एका ट्रेंडचा आहे, ज्याचे नाव आहे स्किन रिसेट. पुढे बघूया काय ते. ब्युटी इन्फ्लुएन्सर्स हे त्वचेच्या आरोग्यासाठी आवश्यक सांगत आहेत. तसे काही काळापूर्वी स्किन फास्टिंग फॅशनमध्ये होते आणि आता हे स्किन रिसेट येथे. स्किन रिसेटचा अर्थ आहे त्वचेला नैसर्गिक रूपात बरे होऊ देणे, ज्यामध्ये कोणतेही केमिकलयुक्त मेकअप नसेल. फक्त एक सौम्य क्लिन्झर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लोशन, जेणेकरून आपली त्वचा श्वास घेऊ शकते. Very good. जसा स्किन फास्ट एक छोटा कालावधी, एक आठवड्याचा ब्रेक आहे, ज्यात आपण सर्व स्किन केअर प्रॉडक्ट्स, अगदी मॉइश्चरायझरचाही वापर पूर्णपणे बंद करता. तेच स्किन रिसेट एक अशी प्रक्रिया आहे जी त्वचेच्या आरोग्याला पूर्णपणे बहाल करण्यासाठी सहा ते आठ आठवडे चालते. यात आवश्यक वस्तू म्हणजेच क्लिन्झर, मॉइश्चरायझर आणि ए सी एफचा वापर कमी करता. अर्थात एकदा एका एकदा जेव्हा आपली त्वचा निकोप आणि जळजळीपासून मुक्त जाणवाल, तेव्हा आपण रिसेट समाप्त करू शकता आणि हळूहळू आपल्या नियमित त्वचा देखभालीकडे परतू शकता.
तसेच त्वचा विशेषज्ञांचे मत आहे की याचा उलटा परिणाम होऊ शकतो, ज्यामध्ये पुष्कळशा जळजळ मुरमेही होऊ शकतात, ज्यामध्ये शुष्कपणा आणि जळजळ आणि मुरमेही होऊ शकतात. त्यामुळे विशेषज्ञांच्या सल्ल्याशिवाय याची सुरुवात करू नये. अशी ही रिसेटची त्वचा रिसेटची म्हणजे स्किन रिसेटचा सराव करण्याची पद्धत आहे आणि ही नवीन आलेली आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.